ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिवणी व शिवणखेडमध्ये बिबट्या सदृश्य प्राणी, सतर्क राहण्याचे आवाहन. चाकूर तालुक्यातील शिवणी व शिवणखेडमध्ये बिबट्या सदृश्य प्राण्याचा वावर आढळून आला आहे.
खबरदारीचा उपाय म्हणून या ठिकाणी वनकर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. तरी ग्रामस्थांनी सतर्क राहण्याचं आवाहन सहाय्यक वनरक्षक वैशाली तांबे यांनी केलं. ग्रामस्थांनी शेतात रात्री मुक्काम करू नये. सात सलोख्याचे नियम पाळून चमूने गटाने शेतात कामात जावे. शेतात मोकळ्या जागेत मुक्काम करू नये. लहान मुलांना एकट्याने फिरू देऊ नये. जनावरांना बंदिस्त गोठ्यात अथवा निवाऱ्यात बांधावे. अफवांवर विश्वास ठेवू नये. बिबट्या सदृश प्राणी निदर्शनास आल्यास त्याची माहिती वन विभाग, सरपंच, पोलीस पाटील यांना कळवावे, असंही आवाहन त्यांनी केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदी, लातूर.